अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सबंध ओबीसी समाजाच्या वतीने या ठिकाणी आज निवेदन देण्यात आलेलं आहे. नेमकं हा निवेदन काय आहे याविषयी आपण हा सविस्तर वृत्तांत घेत आहोत. सर, काय सांगणार आजच्या निवेदनाविषयी, काय नियोजन होतं आजचं?
मी नारायणराव आंबुरे, महात्मा फुले समता परिषद जिल्हा अध्यक्ष दक्षिण. आज आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन देण्यात आलेलं आहे. जे ओबीसी विरोधी जी आर काढला आहे सरकारनं, त्या सरकारचा आणि जी आरचा आम्ही जाहीर निषेध करतो. तो जी आर जो आहे तो सरळ सरळ ओबीसीच्या विरोधात आहे. हा एवढा मोठा जर समाज जर ओबीसीमध्ये आला तर इतर भटक्या विमुक्त जाती जवळपास चारशे जाती ओबीसीच्या आहेत, गोर गरीब आहेत, त्याला आणखी कोणताच लाभ झालेला नाही आहे. आणि एवढा मोठा जर समाज ओबीसीमध्ये आला तर ह्या ओबीसी समाजाचं काहीच खरं नाही. म्हणून मी सर्वाचा आणि या सरकारचा आणि या जी आरचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी शासनानं जो नवीन या ठिकाणी जी आर काल लागू केलेला आहे आरक्षणासंदर्भात, त्यानिमित्त या ठिकाणी सबंध नांदेड जिल्ह्यातील ओबीसी समाज आज रस्त्यावर आलेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आज या ठिकाणी पहिलं निवेदन म्हणून या ठिकाणी समाज रस्त्यावर उतरण्याच्या अगोदर एक पहिली पायरी म्हणा की एक पहिली अगोदर निवेदन म्हणून या ठिकाणी आज ही निवेदनची कॉपी आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. त्याच्या निवेदनात काय होतं नेमकं कारण?
आम्ही महाराष्ट्र शासनाने जो काही जी आर काढलेला आहे तो अत्यंत चुकीच्या पद्धतीने आहे. तो ओबीसी वरती पुरेपूर्ण अन्याय करणारा हा जी आर आहे. या जी आर मध्ये कुठेही तथ्यता नाहीये आणि मुख्यमंत्री साहेबांनी वेळोवेळी स्टेटमेंट देऊन म्हटलेलं आहे की आम्ही ओबीसी समाजावरती अन्याय करणार नाही किंवा ओबीसी समाजातलं जेही काही आरक्षण आहे त्या आरक्षणाला धक्का लावणार नाही. हे पूर्ण गोड बोलून त्यांनी मराठा समाजाला या जी आरच्या माध्यमातून ओबीसी समाजामध्ये समाविष्ट करण्याचं काम केलेलं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच रस्त्यावरती उतरू, आम्ही कोर्टात जाऊ, जे काही कोर्टामध्ये आहे हा जी आर आम्ही टिकणार नाही याचा आम्ही पुरेपूर्ण प्रयत्न करू. आणि कोणत्याही याच्यामध्ये संविधानात न बसणारा हा जी आर आहे किंवा ओबीसी समाजाला किंवा आमच्या नेत्यांना या मुख्यमंत्री साहेबांनी कुठेही आम्हाला विश्वासात घेऊन हा जी आर काढलेला नाही किंवा हा जी आर काढतोय अशी माहिती जनतेलाही दिली नाही. आज मुख्यमंत्री, पूर्ण आमदार, खासदार हे सगळेजणी लो आमच्या लोकशाहीच्या याच्या मतावरती निवडून आलेले आहेत आणि आज ते मुख्य पदावरती बसलेले आहेत. पण आज आम्हाला अंधारात ठेवून जो काही जी आर केलेला आहे त्या जी आरची आम्ही होळी करण्याचं काम करतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये जसं मुख्यमंत्र्यांवरती ह्या सरकारवरती जरांगेच्या आंदोलनाचं जसं दडपण आलं होतं त्यापेक्षा चार पटीने आणि त्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये आमची लोक ओबीसी समाज हा मुंबईला जाईल आणि मुंबईला जाऊन यापेक्षाही तीव्र आंदोलन करीन आणि मुख्यमंत्र्यांना हा जी आर जो हे काढलेला आहे तो रद्द करावा लागेल आणि आम्ही करण्यासाठी आम्ही भाग पाडू. पूर्ण ओबीसी समाज हा आम्ही वाडी वस्त्या तांड्यावरती राहणारा हा आहे. लोकांना असं वाटत असेल की हा समाज काही करू शकणार नाही, पण आमचा समाज हा वेडा नाहीये. आमचा समाज हा खूप शिकलेला आहे, खूप चांगला आहे आणि येणाऱ्या काळात नक्कीच आमची ताकद दाखवू. फक्त आम्ही हाके साहेब आणि भुजबळ साहेबांच्या आदेशाची वाट पाहतोय. आम्हाला आदेश भेटताच आम्ही त्वरित मुंबई गाठणार आणि मुंबईमध्ये आम्ही तीव्र आंदोलन करणार.
दहा मिनिटापासून चर्चा करतात, परंतु कालचा जी आर एवढाच वाक्य येत आहे. कालचा जी आर नेमका काय आहे, काय वाक्य आहे कालचा, म्हणजे काय जी आर आहे?
त्या जी आर मध्ये जे काही
सविस्तर सविस्तर सांगा, काल नेमकं काय झालं आणि कशाबद्दल जी आर दिला आणि काय होतं?
तो जो जी आर आहे त्यांना जो सगळे सोयरे हा शब्द होता तो शब्द डावलून
म्हणजे तुम्हाला मराठा आरक्षणाविषयी बोलायचे का?
मरा
मरा जरांगे पाटलांनी जे मुंबई या ठिकाणी आंदोलन करून जे या ठिकाणी मराठा समाजाला जे आरक्षण मिळवून दिले याविषयी चर्चा चालू आहे असं आपलं म्हणणं आहे.
हो, कारण हे जे मराठा समाजाने जे काही जरांगे साहेबांच्या माध्यमातून जे काही आंदोलन केलेलं आहे जरांगे साहेबांनी, ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने आहे. जो कोर्टाने जो हे केला होता, आदेश काढला होता की आज पाच वाजेपर्यंत मैदान रिकामं करा, आणि तितक्यातच मुख्यमंत्र्यांनी जो जी आर काढलाय तो अत्यंत लोकांची फसवणूक करून काढलेला आहे. हे ओबीसी वरती अन्याय आहे पुरेपूर्ण आणि हा अन्याय ओबीसी कधीच सहन करून घेणार नाही.
या ठिकाणी जरांगे पाटलाच्या एका हाकेवर मला वाटते लाखो मराठा समाज हा मुंबईला गेला होता. तर आपले जर हाके साहेबांनी जर हाक दिली तर या ठिकाणी लाखो ओबीसी समाज मुंबईला जाण्यासाठी तयार आहे का?
कधी पण आहे. आम्ही फक्त आदेशाची वाट पाहतोय. आम्हाला भुजबळ साहेबांचा आणि आम्हाला हाके साहेबांचा आदेश भेटल्यास आम्ही नक्की जाऊ आणि येणाऱ्या काळामध्ये हे सरकार पाहीन की आंदोलन कशा पद्धतीने होणार आणि काय होणार. हे आंदोलन जरी आम्ही गेलोत मुंबईला तरी आंदोलन हे एक शांततेत आंदोलन होईल, एक चांगल्या सौम्य भाषेत होईल. प्रत्येक मुख्यमंत्र्यांचा, प्रत्येक मंत्र्यांचा हा आदर ठेवून आंदोलन होईल. कोणाचीही आम्ही खालच्या पातळीवर जाऊन आम्ही भाष्य करणार नाही किंवा आम्ही कोणत्याही नेत्याचा संविधानाच्या आधारे जो कोणी मुख्यमंत्री या पदावरती बसले असेल त्या लोकांचा आम्ही कधीही अपमान करणार नाही. जो मराठा आंदोलनामध्ये जो काही अपमान झालेला आहे, जो काही आया बहिणीवरती शब्द बोललेला आहे तो आम्ही कदापित बोलणार नाही. आम्ही फुलेशाहू आंबेडकरांच्या याच्यामध्ये राहतोय आम्ही. आम्हाला भगवान बाबांची शिकवण आहे. आम्ही कदापित आमचा पाय, आमच्या नेत्यांचा पाय कधीही घसरणार नाही असा विश्वास आम्हाला आहे.
म्हणजे या ठिकाणी जरांगे पा पाटलाच्या जे आंदोलनाहून जे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जो काल जी आर आलेला आहे, या जी आरचा विरोध या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील सबंध ओबीसी समाज हा करत आहे. या ठिकाणी एक पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यात आलं होतं. त्यांचं हे देखील म्हणणं आहे की जर समजा या ठिकाणी हाके साहेबांनी, भुजबळ साहेबांनी जर आम्हाला आदेश दिला तर जसं जरांगे साहेबांनी शांततेमध्ये आंदोलन संपन्न केलं त्याच्या कितीतरी शांततेत, त्यांच्या जास्त शांततेत आंदोलन मुंबईला नेण्यास तयार आहोत. आणि या ठिकाणी सबंध ओबीसी समाजाचं म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेच्या विरोधात हा कालचा जो जी आर आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते या ठिकाणी काही दिवसामध्ये सिद्ध देखील करण्याची या ठिकाणी त्यांची ताकद आहे, त्यांनी या ठिकाणी सिद्ध देखील करणार करून दाखवणार आहेत असं त्या ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. काय सांगणार याबद्दल आपण?
मला एवढंच सांगायचं आहे आज की बाबा आज ओबीसी आपला सगळा संपला असं मला वाटते, कारण ओबीसीवर फार मोठा अन्याय झालेला आहे. आज मला सांगा, प्रत्येक गावामध्ये सगळ्यात वर्चस्व कोणाचं आहे? ज्यांचं आहे त्यांना सर्व काही आज तुम्ही देत आहात. हा फार मोठा अन्याय आहे ओबीसीवर. मला एवढंच सांगायचं आहे आज की बाबा <clears throat> OBC समाज हा फार प्रामाणिक आणि कोणावर अन्याय न करणारा आणि कधीही कोणाचा विरोध न करणारा हा समाज आहे आणि या समाजावर एवढा मोठा अन्याय करू नका. आणि ओबीसी मध्ये दुसऱ्याला घुसण्याचा तुम्ही बिलकुल अधिकार नाही आहे आणि घुसू देऊ नका. आमचं एवढंच ओबीसीचं म्हणणं आहे.
काल जो जी आर निघालेला आहे त्या जी आरच्या विरोधामध्ये आज नांदेड जिल्ह्यामध्ये अतिशय या ठिकाणी सर्व ओबीसी समाज बांधव जिल्हाधिकारी कार्यालय समोर या ठिकाणी शांततेत आलेला आहे आणि शांततेत या ठिकाणी निवेदन देखील देण्यात आलेलं आहे. हे जे जी आर काढलेला आहे तो जी आर न मान्य करता या ठिकाणी ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होऊ नये याकरता यांची या ठिकाणी धडपड चालू आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. काय सांगणार सर?
ओबीसी समाजाविषयी जो काही जी आर काढलेला गेला आहे, निजामचं जे ग्रॅज्युएट आहे त्या आधारे आरक्षण देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. ते ॲक्च्युली हे निजाम जे शब्द आहे ही एक पदवी आहे, त्याच्यामध्ये फक्त जातीचे जे काही नाव आहे समाविष्ट केलेले त्याच्यामध्ये अनेक जातीचं आहे. आता ओबीसी मध्ये जेवढ्या जाती आहेत तर तसं जर विचार केला तर आता बंजारा समाज हा आपल्याकडे ओबीसी आहे आणि निजामकालीन स्टेटमध्ये तिकडे म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये, तेलुगूच्या भाषिकच्या प्रदेशामध्ये, कर्नाटकमध्ये तिकडे तो एस टी मध्ये आहे. मग असं जर ओबीसी जर कॅन्डिडेटमध्ये वेगवेगळ्या तुम्ही निजामाचं जर सगळीकडे लागू करायचा प्रयत्न केला तर मग बाकीच्या ओबीसीच्या जातीचे पण ते लागू होणार आहे का? आणि कसं आहे की गावगाड्याचा जर मामला केला तर सध्या ओबीसी म्हणजे ओबीसीतले जे काही ग्रामीण भागातील लोक आहेत ते सगळे भयभीत झालेले आहेत की त्यांना छोटे छोटे जे घिसाडी समाजसारखा आहे, वडर समाजसारखा जो एक छोटे छोटे गोसावी समाज आहे किंवा काय म्हणतो आपण गोंधळी समाज आहे, हे एक जे मायक्रो ओबीसी आहेत त्यांना असं भीती वाटावी किंवा आमचा कोणीच नेता नाही आहे. सध्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये छगन भुजबळ शिवाय दुसरा असा कोणी कणखर नेता नाही आहे की राजकारणामध्ये की बाबा ते फक्त असं लावून धरतील, ते एखाद्या वेळेला मंत्रिपदाचा राजीनामा देऊ शकतात. त्यांनी स्पष्ट बोलून दाखवलेलं आहे, मी अगोदर ओबीसीचा कार्यकर्ता आहे, नंतर पक्षाचा कार्यकर्ता आहे. हे एक म्हणजे वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. ऑलरेडी तीनशे त्र्याहत्तर जाती ह्या ओबीसी मध्ये आहेत आणि सेंटरला सध्या अजून एकोणतीस जाती ऍड होणार आहेत. म्हणजे ऍक्च्युअली ओबीसी मध्ये हा लोड वाढतच चाललेला आहे. जर मराठा समाजाच्या परवाच्या निर्णयानुसार कोर्टाने जे काही सर्वेक्षण केलेलं आहे त्या सर्वेक्षणामध्ये अशी एक माहिती बाहेर आलेली आहे की जे class one class two officers आहेत हे जवळपास बत्तीस टक्के मराठा समाजाचे आहेत आणि ओबीसी मधून जे काही आरक्षण मिळते मराठा समाजाला हे बारा टक्के म्हणून आता मिळत आहे. अजून दहा टक्के जे ईडब्ल्यू एस जे एक आरक्षण डिक्लेअर केलेलं आहे ते दहा दहा टक्के झाले आहे. म्हणजे असं एकूण चौपन्न टक्के आरक्षण हे मराठा समाजाला सध्या मिळत आहे. पण तरी त्यांची अशी मागणी आहे की बा अजून आम्हाला ओबीसीतूनच द्यावं. तर ओबीसीतूनच का द्यावं, त्याच्या पाठीमागे फार मोठं षडयंत्र आहे. आज बघा एस सी समाजामध्ये आहे, म्हणजे राजकारणामध्ये जर आपण ह्याचा विचार केला तर राजकारणामध्ये म्हणजे एस सी समाजाचे पुरुष आणि स्त्रिया ह्या लोकांचं दहा वर्ष वाया जाते आणि मग एस टी समाजाचे दहा वर्ष, आणि आता ओबीसीला जे काही आरक्षण राजकारणामध्ये परवाच्या सुप्रीम कोर्टाने जे काही डिक्लेअर केलेलं आहे त्याच्यामध्ये चौतीस हजार जागा ह्या वाढणार आहेत. त्या स्थानिक स्वराज्य म्हणजे समिती ज्या काही निवडणुका आता होणार आहेत त्याच्यामध्ये ओबीसीला हा फायदा होणार आहे हे लक्षात घेऊन जरांगेंनी हे मुद्दामून आंदोलन पुढे सुरू केलेलं आहे की त्याच्यामध्ये जर आम्हाला आरक्षण मिळालं तर आम्हाला त्या राजकारणाचा फायदा होऊ शकते असा एक त्यांचा अंदाज आहे. पण आमची बाबासाहेब आंबेडकरांची काही घटना अशी लिहिलेली मजबूत आहे की असं कुठल्याही जातीला उचलून कुठल्याही म्हणजे ओबीसी मध्ये किंवा कुठल्याही प्रवर्ग म्हणजे प्रवर्गामध्ये समाविष्ट करता येत नाही हे घटनेमध्ये सांगितलेलं आहे. तो एक म्हणजे गरिबी हटवाचा कार्यक्रम नाहीये. सामाजिक दृष्ट्या जे वर्ग मागासलेला आहे त्या लोकांना खरं म्हणजे आरक्षणाची गरज आहे आणि ऍक्च्युअली मराठा समाज हा सामाजिक दृष्ट्या मागासलेला नाहीच आहे हे सुप्रीम कोर्टाने अनेकदा सिद्ध केलेलं आहे. त्या अनुषंगानं परवा जो जी आर काढला गेलेला आहे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या विरोधामध्ये आहे. संविधानाची ह्याच्यामुळे पायमल्ली झालेली आहे. ज्या कोणी राजकारणाने इतक्या तडकाफडकी हा निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही आजच्या निवेदनावर म्हणजे द्वारे आम्ही निषेध करतो आणि सगळ्या सो ओबीसी समाजालाही सांगू इच्छितो की वेट अँड वॉच, आपण फक्त शांततेच्या मार्गानं छगन भुजबळ साहेब जे काय सांगतील त्यांच्या आदेशानं आपण पालन करूया. घाबरून जाण्यासारखं काही नाहीये. आजकाल आपल्याकडे हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, त्याच्यामुळे इतक्या तडकाफडकी तरी राजकारणामध्ये त्याचा इफेक्ट दिसणार नाही ह्याची आपण आशा बाळगूया. मला बोलायला संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.